नमस्कार मित्रांनो, मी एका फ्लॅटमध्ये राहून जॉबची तयारी करत होतो. माझे बाबाचा चांगला जॉब होता, तसेच ते मोठ्या पदावर होते. एकदा मला आईचा कॉल आला. आई म्हणाली, तुझ्या बाबाचे ट्रान्सफर दुसऱ्या शहरात झाले आहे, तर आमची इच्छा की तू इथेच गावात राहून अभ्यास कर, पण आम्ही हा निर्णय तुझ्यावर सोडला आहे. तुझी इच्छा असेल तर इथे राहू शकतो, नाहीतर तिथेच राहा. मी फार विचार केला आणि मनात आले की गावातच राहायचे, कारण आता घरी कोणी नसल्यामुळे मला चांगला प्रकारे अभ्यास पण करता येईल. आणि मी संध्याकाळी आईला फोन करून सांगितले, आई मी तिकडेच येत आहे. आई पण खुश झाली आणि म्हणाली, आम्ही आठ दिवसांनी तिकडे जाणार आहे. तर मी पण आईला म्हणालो, मी पण सर्व काम आटोपून तिकडे येतो. मी घर मालकाला सर्व सांगून आपले सामान घेऊन गावात पोहोचलो. आमचे घर मोठे होते आणि आता त्या घरात फक्त मी, माझी आजीच असेच दोघे जण राहणार होतो. आणि काही दिवसांनी आई आणि बाबा दुसऱ्या शहरात निघून गेले. आता आजी माझ्यासाठी स्वयंपाक बनवू लागली, पण तिच्या हातचे जेवण मला आवडत नव्हते, म्हणून कोणाला तरी जेवण बनवायला ठेवण्याचा निर्णय घेतला. आमच्याकडे एक छोटेसे बाग होते आणि त्याचे कापणी करायला एक माळी यायचा. तो त्या दिवशी सकाळी आला. मी त्याला विचारलं, कोणीतरी जेवण बनवणारे असेल तर सांगा. तर तो म्हणाला, साहेब माझीच मुलगी आहे, ती फार छान जेवण बनवते. ती आता आमच्याकडे राहते, कारण काही वर्षांपूर्वी तिच्या नवरा वारला. मी त्यांना ठीक आहे म्हणालो आणि उद्या तिला घेऊन या. तर तो पण हो म्हणाला. दुसऱ्या दिवशी तो तिला घेऊन आला. ती एक साधारण पण नीटनेटकी साडी घालून आली. ती पाहायला साधारण होती. तिला मी सर्व गोष्टी समजून सांगितल्या आणि पैसे बद्दल पण बोलणे केले. तिला पण सर्व मान्य होते आणि म्हणालो, उद्यापासून या, कारण आज आजीने जेवण बनवले आहे. थोड्या वेळाने ते निघून गेले. दुसऱ्या दिवशी ती आली आणि आजीने तिला किचनमध्ये कुठे काय असते ते समजून सांगितले. त्या दिवशी तिने जेवण बनवले आणि आम्ही जेवण केले. जेवण फारच सुंदर झाले होते. ती जेव्हा संध्याकाळी जेवण बनवायला आली तेव्हा मी तिला म्हणालो, फार सुंदर जेवण बनवते तू. तर तिने स्माईल दिली आणि तिला म्हणालो, तुझ्या हातचे जेवण मला फारच आवडले. आता ती येऊन आपली कामे प्रामाणिकपणे करू लागली. ती रोज एक नवीन साडी नेसून यायची आणि ती हळू आवाजात बोलायची. मला तिचे ते राहणे आणि बोलणे छान वाटू लागले, पण ती फार कमी बोलायची. आता तिला येऊन पंधरा दिवस झाले होते, पण आमचे बोलणे फार कमी होत होते. पण जेव्हा पण ती बोलायची तर मला फार छान वाटायचे. आणि असे होऊन एक महिना निघून गेला. मी तिला तिचा पगार दिला आणि म्हणालो, मोजून घे पैसे. ती पैसे मोजू लागली आणि म्हणाली, यात हजार रुपये जास्त आहे. मी तिच्याकडे स्माईल देऊन म्हणालो, तू फार सुंदर जेवण बनवते म्हणून तुला हजार रुपये जास्त दिले आहे.
तिने स्माईल देऊन माझे आभार मानले आणि हळूहळू आमचे बोलणे वाढू लागले आणि मी तिच्या सोबत किचनमध्ये राहून सुद्धा बोलू लागलो. तिला तिच्या नवराबद्दल विचारले तर म्हणाली, त्यांचे एक अपघातात निधन झाले आहे आणि तेव्हापासून मी बाबाकडेच राहते. ती एकदा म्हणाली, घरचे राशन आणायचे आहे. मी तिला म्हणालो, तुला माझ्या सोबत यावे लागेल. तर ती हो म्हणाली. मी आपल्या कारमध्ये तिला घेऊन गेलो आणि आम्ही राशन घेतले. तिला त्या दिवशी दोन साडी घेऊन दिल्या. ती मला म्हणाली, याची काय आवश्यकता आहे? मी तिला म्हणालो, तू एवढी छान दिसते आणि तुला फार नीटनेटके राहायची सवय आहे. ही साडी नेसली की तू अजून छान दिसणार. तर ती माझ्याकडे बघू लागली. त्या दिवशी आम्ही बाहेरच जेवण केले आणि घरी आलो. असेच आमचे सुरू असताना आमचे बोलणे वाढले होते. तसेच आम्ही मनमोकळ्यापणाने बोलू लागलो होतो. आता मी तिच्या जवळ जवळ करत होतो आणि माझ्या स्पर्शाने तिला थरकाप सुटायचा. आमची जवळीकपणा फार वाढली होती आणि आता तिला काम करून बरेच महिने होऊन गेले होते. ती यायची, आपले कामे करायची आणि माझ्या सोबत येऊन बोलायची. जेव्हा आम्ही सोबत असायचो तेव्हा आम्ही फार जवळ आणि माझा हात आणि तिचा हात आणि आम्ही फार वेळ बोलत राहत होतो. तिचे मन आता पूर्णपणे जुळले होते. तसेच मला तिच्या सांगण्यावरून कळून आले की तिला अनेक गोष्टीची गरज भासत आहे. आता ती आमच्याकडेच जेवण करायची आणि आम्ही सोबत बसून जेवण करत होतो. असेच सुरू राहून बरेच दिवस निघून गेले होते. असे होऊन आम्ही फारच जवळ आलो होतो. एक दिवस ती संध्याकाळी आली आणि तेव्हा आजी बाहेर गेली होती. ती आली तेव्हा मी माझ्या खोलीत लेटून होतो. ती येताच बिलकुल माझ्या जवळ. आता तर मला फारच भलते वाटू लागले होते. आता मी तिला जवळ आणि माझे हात मी असे करताच तिला फार वेगळे जाणवू लागले आणि तिचा तो उत्साह तिच्या चेहऱ्यावर दिसून येत होता. तिची अवस्था बदलून गेली होती आणि तिचा चेहरा पाहण्यासारखा झाला होता. मी तिला आनंद देऊ लागलो होतो आणि ती तो आनंद घेऊन मला प्रतिसाद देत होती. तसेच तिचा तो आवाज मला भारावून टाकत होता. आम्ही पूर्णपणे त्या गोष्टीत समाविष्ट झालो होतो. आम्हाला कशाचीच पर्वा नव्हती. पण आता फारच वेळ झाला होता, म्हणून ती म्हणाली, मला स्वयंपाक करायचे आहे आणि नंतर घरी पण जायचे आहे. त्यानंतर ती सर्व आवरून स्वयंपाक करून निघून गेली. आता आम्ही नेहमी आपले प्रेम व्यक्त करत असतो. तसेच तिची पगार वाढ पण केली आहे आणि मी तिला अनेक गोष्टीत मदत करतो. तसेच ती या सर्व गोष्टींमुळे फार खुश आहे. मित्रांनो, गोष्टी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.